घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाऊंच्या गळ्यात घाल की, तुमच्या घाला की गळ्यात.
माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar यांना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर फलटण तालुक्यात मोठी अडचण निर्माण करणारी घटना घडली असून खासदार निंबाळकर यांचे खाजगी स्वीय सहाय्यक राहिलेले व फलटण शहर तालुक्याच्या वर्तुळात मोठी ओळख निर्माण केलेले सामाजिक कार्यकर्ते मितेश उर्फ काकासाहेब खराडे यांनी भाजप पक्षाचा राजीनामा देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजीव राजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. काकासाहेब खराडे यांच्या या प्रवेशाने फलटण शहराच्या पालिका राजकारणात मोठा प्रभाव पडणार असून काकासाहेब खराडे यांनी फलटण शहरात युवकांचा मोठा संग्रह निर्माण केलाय. मागील लोकसभा निवडणुकीत अवघ्या काहीशे मतांचे लीड खासदार निंबाळकर यांना मिळाले होते. तर यावेळी महायुतीचे Ramraje Nimbalkar यांनी खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीस मोठा विरोध केला असतानाच व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मुंबईतील बैठकीत रणजितसिंह निंबाळकर हेच पुन्हा उमेदवार असतील तर मताधिक्याची हमी देणार नाही असं सांगितलं असतानाच काकासाहेब खराडे यांचे पक्षांतर खासदार निंबाळकर यांच्यासाठी अडचणीचं ठरणार आहे.
फलटण शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते आणि नेहमीच त्या ठिकाणी अन्यायाविरुद्ध ठामपणे उभे ठाकणारे असे श्री मितेश उर्फ काकासाहेब खराडे. वास्तविक काकासाहेब खराडे आणि यांचा बराचसा जुना संबंध आहे. एका प्रकारे पाहुणे म्हटले तरी चालतील, पाहुणेही आहेत. बऱ्याच दिवसापासून एक चर्चा चा त्यांच्याबरोबर चालू होती की एक चांगल्या विचाराच्या प्रवाहात त्यांनी यावी अशी आमच्या सर्वांची त्या ठिकाणी इच्छा होती. त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले नगरसेवक किशोरसिंह नाईक निंबाळकर असतील, कापशे असतील, त्या त्याचप्रमाणे नितीन भोसले पाटील असतील, या सर्वांबरोबर चर्चा होऊन काकासाहेबांनी आमच्याबरोबर काम करण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि त्या त्या दृष्टीने कुठंतरी हे सर्वांनाही समजावं आणि एकत्रितपणे काम करण्याच्या दृष्टीने एक चांगला विचार पुढे घेऊन घेऊन जाण्याच्या दृष्टीने त्यांनी घेतलेला निर्णय हा सर्वदूर प्रसारित व्हावा या दृष्टिकोनातून वास्तविक आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलं.
त्यांच्या कार्याची पद्धत आपणाही सर्वांना माहिती आहे. नगरसे नगरपालिकेची निवडणूकही त्यांनी लढवली होती. अत्यंत अटीतटीची ती निवडणूक झाली होती, ही माझ्याही स्मरणात आहे. आणि एक चांगलं काम करणारा, सामाजिक काम करणारा कार्यकर्ता या दृष्टिकोनातून त्यांची आपल्या सर्वांना ओळख आहे. त्यामुळे अशा सामाजिक काम करणारा कार्यकर्ता, हाडाचा कार्यकर्ता आणि लोकांमध्ये जाऊन त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी सकारात्मकदृष्ट्या त्या ठिकाणी कार्य करणारा अशा प्रकारचे काकासाहेब खराडे यांनी आमच्याबरोबर काम करण्याचं ठरवलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय श्रीमंत रामराजे साहेब यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून, आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून काम करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्यांचं मी आमच्या सर्वांच्याच वतीने, रामराजे साहेब असतील, रघुनाथराजे असतील, आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि एक चांगला विचार घेऊन तालुक्यामध्ये, शहरामध्ये पुढं जाण्याच्या दृष्टीने त्यांचा नक्कीच चांगल्या प्रकारे उपयोग होईल असा विश्वास व्यक्त करतो.
थांबा एक मिनिट. हा.
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि माजी पदाधिकारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली संयमी, शांत, सुसंस्कृत अशा ह्या नेतृत्वाखाली मी आज आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. मी सामाजिक, राजकीय, पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना अनेक आंदोलने केली, लोकांना, जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला. इथून पुढेही श्रीमंत रामराजेंच्या नेतृत्वाखाली त्याच पद्धतीने मी काम करत राहील आणि लोकांना, समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल आणि जी कुठली जबाबदारी देईल ती सर्व सर्व सर्वस्वी जबाबदारी मी ती पुढं चांगल्या प्रकारे मी नेण्याचा प्रयत्न करेल.